नमस्कार शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अवकाळी पावसामुळे आपल्या पिकावर, भाजीपाला पिकावर भरपूर प्रमाणात रोग येतात. त्या रोगांचं तुम्ही 100% नियंत्रण कसं करू शकता याच्याबद्दल माहिती देणार आहे. त्याच्यामुळं हा व्हिडिओ माझा तुम्ही पूर्ण बघा. तर तुम्हाला माहिती असेल, अवकाळी पाऊस पडला तर त्याच्यानंतर आपल्या पिकावर भरपूर रोग येतात. mar rog येतो, करपा रोग येतो, येलो मोजेक व्हायरस येतं आणि त्याच्यानंतर भरपूर कीटकांचा आपल्या पिकावर अटॅक होतो. त्याच्यामुळं आपण प्रथम कुठल्या रोगाचं नियंत्रण करायचं हे आपल्याला माहिती नसतं आणि त्याच्यामुळं आपला भाजीपाला पीक हे नुकसानमध्ये जाते. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी माहिती देणार आहे ती 100% कारीगर आहे आणि तुम्ही तुमच्या पिकावर त्याचा वापर करा, तुम्हाला 100% त्याचा फायदा भेटेल. तर या रोगांच्या नियंत्रणासाठी तुम्हाला प्रथम मर रोग नियंत्रणात आणायला लागेल. त्याच्यानंतर करपा, येलो मोजेक हे रोग नियंत्रणात आणायला लागतील. त्याच्यानंतर कीटकांचा तुम्हाला अटॅक झालेला असेल तो नियंत्रणात आणायला लागेल आणि या अशा तुम्हाला त्या स्टेप बनवाव्या लागतील, तेव्हा तुम्ही त्या अवकाळी पावसापासून तुमच्या पिकाचं संरक्षण करू शकता. त्याच्यामुळं हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर mar rog नियंत्रण करण्यासाठी तुम्हाला डिस्प्लेवर बघू शकता, हे रोको आहे, त्याच्यामध्ये 70% थायोफिनेट मिथेल हा घटक आहे आणि त्याच्या जोडीला तुम्हाला ब्लू कॉपर घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये 50% कॉपर ऑक्सिक्लोराईड हा घटक आहे. तर 15 लिटर पाण्यासाठी 30 ग्रॅम रोको पावडर घ्यायचे आणि 30 ग्रॅम ब्लू कॉपर ही पावडर घ्यायचे आणि 15 लिटर पाण्यामध्ये त्याचं द्रावण बनवायचं आहे. आणि अवकाळी पाऊस पडून गेल्यानंतर तुमची ती जागा आहे, ते पाणी आहे, ते सुकलं पाहिजे. त्याच्यानंतर सुकल्यानंतर तिथं ड्रिचिंग करा. तिची ड्रिचिंग करण्यासाठी तुमची रोपं ही कमीत कमी 30 ते 35 दिवसांच्या पुढचीच पाहिजेत, तेव्हा या औषधाची ड्रिचिंग त्या ठिकाणी करा. तर सांगितल्याप्रमाणे 30-30 ml 30-30 gram powder ही घ्या आणि 15 लिटर पाण्यामध्ये त्याचं द्रावण बनवा आणि त्या झाडाच्या खोड्यावर 30 ते 40 ml द्रावण हे तुम्ही टाका. त्याच्यानंतर 3 ते 4 दिवस तिथं पाणी द्यायचं नाही, कारण त्या झाडाला जखम होते, बुरशीमुळे ही जखम होते आणि ती जखम या औषधामुळं सुकली पाहिजे आणि ती बरी झाली पाहिजे. त्याच्यानंतर चौथ्या दिवशी त्या झाडाला, त्या तुमच्या प्लॉटला तुम्ही पाणी देऊ शकता. पाणी दिल्यानंतर ज्या दिवशी तुम्ही पाणी द्याल त्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी त्याच्यावर तुम्हाला दुसऱ्या औषधाची फवारणी करायची. त्या औषधाच्या फवारणीमध्ये तुमचा करपा रोग असेल, येलो मोजेक व्हायरस असेल, ह्या तुमचा 100% नियंत्रण येईल. mar rog नियंत्रण झाल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी दुसरी स्टेप तुम्हाला अवलंबायची आहे. या दुसऱ्या स्टेपमध्ये तुम्हाला करपा आणि येलो मोजेक व्हायरस याचं नियंत्रण करायचं आहे. तर ब्लू कॉपर आणि रोकोची ड्रिचिंग झाल्यानंतर तिसऱ्या ते चौथ्या दिवशी तुम्हाला तुमच्या झाडांना पाणी द्यायचं आहे. पाणी दिल्यानंतर तुम्हाला वरून फवारणी करायची आहे का त्याच्यामध्ये तुमचा करपा, येलो मोजेक व्हायरस हा पूर्ण नियंत्रणात येईल आणि तुमची फुलगल ही समस्या नियंत्रणात येईल. झाडांना एकदम फुटवा व्हायला चालू होईल, हिरवळ यायला चालू लागेल आणि फुलं फळं भरपूर तुम्हाला उत्पादन मिळण्यासाठी या औषधाचा वापर होईल. तर या दुसऱ्या स्टेपमध्ये तुम्हाला अलायन्स घ्यायचं आहे. अलायन्समध्ये टेबुकोनाझोल हा 18.30% आहे आणि त्याच्यामध्ये दुसरा घटक आहे ॲझोस्ट्रोबिन हा घटक आहे, त्याच्यामध्ये 11% हा आहे. आणि दुसरं तुम्हाला या औषधाच्या फवारणीसाठी त्याच्यामध्ये टॉनिक घ्यायचं आहे. टॉनिक हे तुम्ही कुठल्याही कंपनीचे घेऊ शकता. ते 15 लिटर पाण्यासाठी टॉनिक तुम्ही 35 ml घ्या आणि अलायन्स हे 20 ml घ्या आणि दोनांचं 15 लिटर पाण्यासाठी व्यवस्थित द्रावण बनवून तुम्ही तुमच्या पूर्ण प्लॉटवर त्याची फवारणी करा. तेव्हा तुमचा करपा आणि येलो मोजेक हा रोग नियंत्रणात येईल. आपली दुसरी स्टेप झाल्यानंतर करपा हा रोग तुम्ही नियंत्रण केल्यानंतर आपल्या तिसऱ्या स्टेपकडं वळायचं आहे. तिसऱ्या स्टेपमध्ये तुम्हाला सर्व कीटकांचं नियंत्रण करायचं आहे. त्याच्यामध्ये कीड नियंत्रण येईल, थ्रिप्स वगैरे या सर्व कीटकांचं नियंत्रण येईल. या कीटकांच्या नियंत्रणासाठी तुम्ही करपा रोग नियंत्रण झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी या औषधाचा वापर करायचा आहे. 2 दिवस तुम्हाला थांबायचं आहे, कारण आपण रेग्युलर वरावर 2-3 औषधांच्या फवारणी ड्रिचिंग करू शकत नाही आणि असं केलं तर तुमची रोपंही ट्रेसमध्ये जाण्याची शक्यता असते आणि त्याच्यामुळं तुम्ही 2 दिवस थांबल्यानंतर तिसऱ्या दिवशी या औषधाचा वापर करायचा आहे. या औषधाचा वापर करण्यासाठी तुम्हाला कीट नियंत्रण करण्यासाठी तुम्हाला सोलोमन औषध हे घ्यायचं आहे. सोलोमनमध्ये इमिडाक्लोरोपिड हे 19.81% आहे आणि त्याच्यामध्ये दुसरं केमिकल आहे बीटा सायलुथिन हे केमिकल आहे, ते 8% 8.49% आहे. आणि त्याच्या जोडीला तुम्हाला प्रोक्लेम घ्यायचं आहे. प्रोक्लेममध्ये इमामेक्टून बेझोईट हे केमिकल आहे, ते 5% आहे. सोलोमनमध्ये तुम्ही प्रोक्लेम हेच औषध घ्या, कारण सोलोमनमध्ये दुसरं कुठलं औषध मिक्स करता येत नाही. प्रोक्लेम हे औषध त्याच्यात मिक्स होतं आणि या दोन औषधांचा रिझल्ट तुम्हाला तुमच्या पिकावर जबरदस्त येईल. सकिंग पेस्ट आणि कीड नियंत्रण 100% तुम्हाला झालेलं दिसेल. तर या औषधाचा वापर करण्यासाठी 15 लिटर पाण्यासाठी सोलोमन तुम्हाला 15 ml घ्यायचं आहे आणि प्रोक्लेम हे तुम्हाला 8 ग्रॅम घ्यायचं आहे आणि 15 लिटर पाण्यामध्ये याचं चांगलं द्रावण बनवायचं आहे आणि तुम्ही तुमच्या पिकावर याचा फवारणी करा, तुम्हाला 100% रोग नियंत्रण होईल. आणि या व्हिडिओमध्ये जी तुम्हाला 3 स्टेपमध्ये 3 रोग नियंत्रण आणण्याची जी माहिती दिली आहे ती 100% खरी आहे. तुमच्या पिकावर त्याचा वापर करा, तुम्हाला 100% त्याचा अनुभव येईल आणि त्या अनुभवामध्ये तुम्हाला माझ्या व्हिडिओची जरूर आठवण येईल. धन्यवाद माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल. भेटू पुढच्याच अशा चांगल्या माहितीमध्ये. Bye bye.